राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेतीविषयक विषयक बातम्यांसाठी संघर्ष न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी काल दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी माहिती मिळाली की स्वप्नील चक्रवार राहणार मोरत हल्ले मुक्का यवतमाळ याच्या राहते घरी त्याच्यासोबत काही साथीदार मिळून गुप्तधनकारीत आहे त्यामुळे त्या ठिकाणी लोकांची गर्दी झाल्याने त्या ठिकाणी पळून जाऊ लागले त्यामुळे त्यांना पकडण्यासाठी पोलीस स्टेशनचे ए पी आय सरकटे सोबत पोलीस कॉन्स्टेबल वसीम शेख पोलीस कॉन्स्टेबल अमित खोडे यांना पाठवले त्यांना पकडले असता त्या स्पांना ताब्यात घेतले व त्यांचे वाहनांची झळती घेतली असता वाहनामध्ये एक मेटल डिटेक्टर पूजेचे साहित्य हार्धिक कुंक व इतर साहित्य मिळून आले त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले असता त्यांच्या विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल असीम शेख यांनी फिर्याद दिल्यावरून त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दळबडी व इतर अमानुष अनिष्ट व आघोरी प्रथा व जादू टोना यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समू समूह उच्चाटन करण्याबाबत कायदा दोन हजार तेराचे कलम तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर पुण्यात आरोपीनामे उत्कर्ष आनंता महाधुळे राणार साईनगर अमरावती गौरव प्रभुदास पेशराम राणार लोहरा यवतमाळ प्रथम नीरज सिंगानिया राणार मेहन यवतमाळ गौरव अतुल पांडे राणार दिलकवाडी यवतमाळ माधव कोंडू नेवारे राणार अकोलाबादर जिल्हा यवतमाळ योगेश विनोद कपिले राणार राळगाव अमरावती प्रकाश भास्कर सहारे राणार लोहरा यवतमाळ निलेश रामाभाऊजी भोरे राहणार टाकळी जहांगीर जिल्हा अमरावती श्रीकांत वासुदेव सोनने अकोला बाजार जिल्हा यवतमाळ स्वप्नील खंडेराव चक्कर राहणार मोहर हल्लीमुक्काम यवतमाळ या दहा आरोपींना अटक करण्यात आले आहे व त्यांना आदरोधी रिमांड कामी माननीय प्रथमवर्ग न्यायाधीश महागव यांच्यासमोर हजर करीत आहोत सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता सर यवतमाळ माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री पीयू जगताप सर यवतमाळ उपविभागीय पोलीस अधिकारी उमरखेड श्री हनुमंतराव गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक धनराज निळे व महागाव पोलीस स्टेशनचा स्टाफ करीत आहोत